उंब्रज येथे गटारात आढळले स्त्री जातीचे मृत अर्भक, अज्ञात आरोपीविरुद्ध फिर्याद दाखल. गटारात मृत अर्भक सापडल्याने उंब्रज परिसरात खळबळ, नागरिकांमधून संताप व्यक्त. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी दुपारी चारच्या सुमारास कराड तालुक्यातील उंब्रज गावच्या हद्दीत अनिल पॉवर लॉन्ड्री या दुकानासमोरील सांडपाण्याच्या नाल्यात स्त्री जातीच्या अर्भकाचा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार उंब्रज पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन सदर घटनेची माहिती असता गटारात स्त्री जातीच्या अर्भकाचा मृतदेह मिळून आला. गुरुवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास क्रिकेट खेळणाऱ्या मुलांचा बॉल गटारात गेल्याने ही घटना उजेडात आली. दरम्यान घटनास्थळी उंब्रज पोलिसांनी पंचनामा करून मृत अर्भक ताब्यात घेतले आहे. या घटनेची फिर्याद उंब्रज येथील लॉन्ड्री व्यावसायिक विजय सोनटक्के यांनी दिली असून उंब्रज पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध फिर्याद दाखल झाली आहे. अधिक तपास उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय ठाणेकर करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.